आता आम्ही चाललोय आईला आणायला. आता आम्ही काय करतो, आम्ही त्या रस्त्यावरच आहे. आता आम्ही मी आम्ही ना
सांग, आम्ही आईला आणायला चाललोय.
आम्ही आईला आणायला चाललोय.
आमची आई वडजिऱ्याला गावाला होती ब आईकडं.
बाईकर आम्ही आमची आई गावात होती.
आता आम्ही तिला आणायला चाललोय.
आता आम्ही तिला आणायला चाललोय.
तिने आम्हाला सकाळी फोन केला होता का मला घ्यायला या, तर मग आम्ही घ्यायला चाललोय.
तिने आम्हाला आहे ना फोन केला होता, तर आम्ही चाललोय आईला आणायला.
हा, स्पेशल रिक्षा करून आम्ही आईला घ्यायला चाललो आहे.
आम्ही ते रिक्षा करून ना आईला चाललोय आणायला.
तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला. तर मित्रांनो, शिवन्याने सांगितलं जे आम्ही आईला आणायला चाललो आहे. तर आता आम्ही उपनगरला आलेलो आहे. तर बघा तिकडे सजावटचं सामान आहे सगळ्या गणपतीचे. आता आम्ही नाशिक रोडच्या आसपास आलो आहे. आम्ही तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे का आमच्या गावाला कशी शेती वगैरे सर्व आहे. खेड्या गावात एकदम शांत वातावरण असतं, एकदम हिरवं वातावरण असतं, एकदम मज्जात मज्जा असती. तर आम्ही आलो आहे शिंदे पळशे गावामध्ये. तर आम्ही वडझीरला जाणार आहे. शिंदे पळशेमध्ये बघा कसे ट्रॅक्टरचे बनवतात. आम्ही हे बघा शेती आहे, सर्व एकदम हिरवागार आहे, सर्व तयार होतं तिकडं. आता तिकडे नवीन पेट्रोल पंप पण तयार झाला आहे, तो पण दाखवला. तेव्हा तिकडं शेतीचं काम चालू आहे. पूर्ण डोंगरापर्यंत शेती असती. सर्व हिरवं हिरवं आहे, सर्व पाणी आहे, गाय बसती आहे तिकडं. तर आत्ता आम्ही आलो आहे ब्राह्मणवाडा. आता इथून फक्त चार किलोमीटर फक्त आमचं गाव आहे वडझीर आहे. बघा सर्व एकदम हिरवंगार आहे. ती तिकडं खाडी आहे, खूप पाणी असतं तिला, पूर्ण भरलेली आहे. आता आम्ही तिकडं चाललो आहे. हे बघा बाया कशा धुणं धुवून घेऊन चालला आहे. तर आमच्या मामाचं घर जवळ ते टाकी बंगला तो, आम्ही तिथं जाणार आहे. शिवन्या चालली आता. आता आईला सरप्राईज द्यायचं आहे शिवन्याला.
तर मित्रांनो, आता आम्ही आईला घेतलं आहे आमच्यासोबत, रिक्षामध्ये बसवलं आहे. आईची तब्येत खराब झाली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही आईला सातपूरला घेऊन चाललो आहे. शिवन्या बघ कशी खुश आहे, मध्यभागी बसली आहे. ती नुसती मोबाईल मागती आहे, पण तिला सांगितलं, म्हटलं थांब व्हिडिओ बनवतो. तिला लय आवडतो व्हिडिओ. तर बा आईची तब्येत खराब झाली तर आईला आम्ही घेऊन चाललो आहे आता सातपूरला. शिवन्या खूप खुश आहे. शिवन्याला सारखी बडबड आवडते. शिवन्या गपचूप बसत नाही, एकदम बडबड करत असती.
ती नाही का वजीची ही आई, ही आपली आई वजीला गेली होती.
हा आई.
तिथं चिटकी मावशी होती. ती साला चुटकी मावशीची ती साला.